नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. सकाळचे 11 वाजलेत. तर मी जरा चाललो आहे आपल्या शेतामध्ये, गावाला आलो आहे. तर कलमं काय बघितली नाहीत एवढे दिवस झाले, तर कलमं पण बघून येऊ आणि हळद वगैरे पण आहे तर ते पण सगळं बघून येऊ. तर गावाकडची सकाळ ॲक्च्युली आता सकाळपासून थोडा ऑफिसचे कामं करत होतो, आता जरासा मधला ब्रेक टाईम, तर म्हटलं जरा इथे शेतातच जाऊन येऊ. घराजवळच ॲक्च्युली आपली शेत आहे ते. तर भाताची कापणी वगैरे तिकडची झाले. तर इकडे हे आहे ते गंग्याचं, गंग्या पम्याचं म्हणजे. तर सुन्या काकीने इकडे पावटा पण ठोकला आहे या बाजूला, हा बघा मस्त. आणि मंडळी गावाला येताना मी बोललेलो काहीतरी गावाला गेल्यावर गुड न्यूज सांगेन, तर गेले 5-6 व्हिडिओमध्ये काय सांगू शकलो नाही, कारण थोडीशी धावपळ होती, थोडीशी अरेंजमेंट होती. तर बऱ्याचशा मला कमेंट येत होत्या की घर सुधरव किंवा घर पक्कं कर किंवा काय. तर मंडळी खरं सांगू ना, म्हणजे आता जग खूप पुढे पळायला लागलं आहे, त्याला जर कम्पेअर केलं तर मातीचं घर ज्याचं आहे त्याला गरीब मानलं जातं किंवा तो खूप पाठी आहे असं समजलं जातं. का समजलं जातं किंवा असं का गृहीत धरलं जातं ते देव जाणे. पण ते दृष्टिकोन तसा असतो की मातीचं घर म्हणजे तुझं आता ते हे झालं, म्हणजे बोलतात ना कालबाह्य झालं, आता त्याला सोडून दे. <laughs> पण गोष्ट अशी आहे मंडळी, या मातीच्या घरातच सगळं सुख आहे. आणि बऱ्याच ठिकाणी पर्यटन डेव्हलप होतं आहे सध्या की मातीचं घर, कारण मातीच्या घरात राहण्याने जे काय तुम्हाला फिलिंग येतो ना ते वेगळी असते. ऑब्वियसली आहे, बरेच जणं मातीच्या घरात राहिले असतील आणि आता पक्की घरं झाली असतील. पक्की घरं होण्याची कारणं बरीच आहेत. एक तर आहे आपल्याला सोसायटीसोबत जावं लागतं. जसं की आता आमच्या गावात साधारण 250-300 घरं आहेत, मोठं गाव आहे आमचं. तर त्याच्यामध्ये मला वाटतं साधारण मोजून 10 ते 12 घरं फक्त आता मातीची आहेत. बाकी पक्की घरं म्हणजे चिरा, जो की आम्ही फाडी बोलतो गावाला, त्या चिऱ्याची घरं आहेत पक्की घरं. आणि वरती कौलं किंवा पत्रा टाकला जातो आजकाल. त्याच्यामध्ये पण इश्यू असे आहेत की पक्की घरं होण्याचे कारण एक बोललो मी, सोसायटीसोबत आपण जातो. दुसरं कारण असं आहे की कोकणातली तरी गावं बघाल ना आता, तर बरीचशी गावं असं झालं आहे की गावाला फक्त आणि फक्त म्हातारी लोकं आहेत. म्हातारी किंवा मग जे 40, 50, 50, 55, 60 अशा वर्षाची जी लोकं आहेत ती सगळी गावाला आहेत. बाकी जो तरुण वर्ग आहे, शिक्षण झालं की तो मुंबईला जातो, लग्न झालं तरी तो मुंबईला राहतो. त्याची कारणं वेगळी आहेत, रोजगार नाही तिकडे गावाला. त्यामुळं मग होतं कसं, मातीचं घर बोलायला चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण त्याचा मेंटेनन्स खूप खूप आहे. म्हणजे हे रिपेरिंग वगैरे सगळं ठीक आहे, पण पावसाळ्यामध्ये जास्त करून वाळवी हा जो प्रकार आहे तो खूप आहे गावाला. आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही त्याला पॉलिश करणं किंवा मग जी वाळवी आहे ते त्याला घासलेट वगैरे टाकून काहीतरी जुगाड करून ते मातीचं घर तुम्हाला मग टिकवावं लागतं. त्याच्यामध्ये ते भुंगे असतात, ते भुंगे कधी कधी त्या वाशांना लागतात, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळं मातीचं घर असं नाही की ते गरीब <laughs> वगैरे असं काय आहे. मातीचं घर आहे, मातीचं घर आहे. पहिली लोकं मातीच्या घरातच राहत होती, सुखी होती. आता आपण लोकांच्या सोबत पळायला बघतो, कमीपणा वाटतो आपल्याला. मला अजून कधी मातीच्या घराचा मला कमीपणा वाटला नाही. अजूनही त्याला मी राजवाडाच बोलतो आणि माझा राजवाडाचा लहानाचा मोठा मी ह्या घरातच झालो. तर अशी कारणं असतात बरीचशी की लोकं मातीच्या घरातून शिफ्ट होतात. त्याचं एक कारण सोसायटीसोबत आपण पळतो, दुसरं असतं की मेंटेनन्स. इथे कमी माणसं राहिल्यामुळं जेव्हा मुंबईतून आपण परत येतो, बरीच घरं बंद पण आहेत. जर मातीचं घर बंद असेल ना तर ते 3-4 महिन्यातच खराब होऊन जाईल. पावसाळ्यामध्ये तर खराबच होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला दरवर्षी त्याला मोठ्या प्रमाणात मेंटेनन्स करावा लागतो. त्या कारणाने मग बरेचसे लोक काय करतात, चिऱ्याचं घर बांधतात, वरती पण लाकडं न यूज करता आता जास्त करून लोखंडच्या ज्या पट्ट्या येतात त्या मारून त्यावरती मग कौलं किंवा पत्रा टाकला जातो. असं सध्या गणित गावाकडे आहे. तर चला शेतात जाऊया. कुठे नेता मांजर? मांजर कुठे नेता? मांजराला घरी न्यायचं असेल ना तर त्याचे डोळे झाकून न्यायचे असतात असं म्हणतात. तर इकडे या आई आहेत, ते खाली मला वाटतं बागव्यांकडनं आणलं काय? होय काय? डोळे झाकून न्या, डोळे झाकून न्या, आलं नाही पाहिजे परत. <laughs> ओरडणार तर 1-2 दिवस घरात पण ओरडेल. तर मंडळी हे सांगण्याचं कारण एवढंच की मातीचं घर हे मातीचं घर असतं, पण काही कारणास्तव प्रत्येकाला ते चेंज करावं लागतं. तसं आहे ते आपल्या बाबतीत पण आता होतं आहे. आता आमचा पण प्रॉब्लेम असं होतं ना, वाळवी ज्या प्रमाणात येते आणि कसं आहे शेवटी कमेंटला वगैरे रिप्लाय वगैरे असं काही नाही आहे. हां, जेव्हा आपापल्याला जमतं, अजूनही मी म्हटलं की माझ्यासाठी हा राजवाडाच आहे, पण एका वेळेनंतर प्रत्येकाला सोसायटीसोबत जायचं आहे वेगळी गोष्ट, पण प्रत्येकाला एक थोडीशी डेव्हलपमेंट करावीशी वाटते. तर तसाच हा प्रकार आम्हाला पण आता ती वाळवीने आम्ही कंटाळलो आहे, कारण वाळवी पावसाळ्यातून खूप असते, भयंकर असते. तर त्या वाळवीपासून बचाव. आणि शेवटी कसं आहे, मेंटेनन्स हा दरवर्षी असतोच मातीच्या घराला, त्याच्यापासून थोडंसं आराम म्हणूनसाठी आपण यावर्षी घर बांधतो आहे. तर ही गुड न्यूज आहे.
गावाला यासाठीच आलो होतो. तर आता या 5-6 दिवसामध्ये बाकीची अरेंजमेंट वगैरे चालू होती. तर आता मुंबईला जाणार आहे मी, कारण ॲक्च्युली ऑफिसची कामं बरीच आहेत. कामाबद्दल पण तुम्हाला थोड्या दिवसात काहीतरी गुड न्यूज येणार आहे. तर मुंबईला जाणार आहे मी, त्याच्यानंतर मग परत गावाला येणार. ते मग घर तोडण्यापासून मग चौतारा वगैरे बांधणं जी काही कामं आहेत तेव्हा कदाचित 10-15 दिवस तरी गावाला मी राहीन. तर असे सगळे अरेंजमेंट आहे. शेवटी आपण प्रयत्न करत असतो, आपल्याला जेवढं जमतं तेवढं आपण करतो. बऱ्याच जणांचं असा बोलणं होतं की पहिलं मुंबईचं घर कर, मग गावचं बघ. कारण आमचं घर मी रिपेअर केलेलं 6-7 वर्षापूर्वी, म्हणजे जे रिपा भाले वगैरे असतात ना, वाशे वगैरे, ते चेंज केले होते. अजून आमचं घर साधारण 4-5 वर्ष तरी किंवा त्याच्याहून जास्त पण चांगलं टिकलं असतं. पण मुंबईच्या घरापेक्षा मला गावचं घर पहिला प्रेफरन्स वाटला. प्रत्येकाचं बघा वेगवेगळं असतं, कारण मी गावाला शक्यतो महिन्यातून एकदा असतोच. त्यामुळे मला असं वाटलं की पहिलं गावचं घर बांधावं, त्याच्यानंतर मग मुंबईचं घर बघू. शेवटी आपण मिडल क्लास लोकं पडतो मंडळी, तर सगळ्या गोष्टी तर एकदम करता येत नाहीत, पण काही काही गोष्टी आपल्याला अरेंज करून जाव्या लागतात. तर तसं काहीसं आपल्याला करायचं आहे. तर कामाचं पण बघायचं आहे, गावचं घर बघायचं आहे, त्याच्यामध्ये कमावता मी एकटाच आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात हळूहळू. असं मंडळी शेतात आलेलो आहे. तर हा पूर्ण परिसर बघताय, भात कापणी झाल्यानंतरचा हा पूर्ण मोकळा परिसर. आणि आजकाल आमच्याकडे ही तुरीची शेती म्हणजे दुपीक घेतलं जातं, 2 पिकं घेतली जातात, भात पण होतं आणि बाजूने तुरीची ज्या बिया असतात त्या पण ठोकल्या जातात बांधांवरती, म्हणजे तुरी पण लागतील. आणि इकडे पावडा आहे आणि इकडे आपलं आलेलो आहे आपण आपल्या शेतामध्ये. तर इकडे येण्याचं कारण हेच की बरेच दिवस झाले कलम काही बघता आलं नव्हतं, तर म्हटलं जरा बघून येतो. तर ही आपण कलम साधारण मला वाटतं 2 वर्ष झाली या कलमाला. आता हे एक कलम आहे, छान झाले, पालवी वगैरे आता व्यवस्थित आलेली आहे. तर इथला भाग आईने साफ करून घेतले. आता कसं आहे थोडंसं पुरण वगैरे भरायचं बाकी आहे, ते भरू लवकरच. आणि या बाजूला इकडे बघताय ही हळद, तर ही हळद साधारण जानेवारीमध्ये वगैरे खणतात, तर अजून बाकी आहे. आणि या साईडला आलं पण आहे, हे बघा, आलं पण नंतरच खणायचं आहे. आणि इकडे हे आहे हे दुसरं कलम. हे कलम ॲक्च्युली जेव्हा आम्ही आणलं ना तेव्हा काय झालेलं, त्याची फांदी ना एक तुटली होती, तर वाटलं नव्हतं की जगेल, पण शेवटी तुमच्यामध्ये उम्मीद असली तर ते जगणार. तर तसा काहीसा प्रकार झाला आहे आणि जगलं आहे ते, छान झालेत. दोन्ही कलमं घराजवळची आपली जगलेली आहेत. आणि इकडे माझी जर तुम्ही आगोटची व्हिडिओ बघितली असेल तर हे कुंपण, या कुंपणासाठी आपण ह्या निंगळ रोवल्या होत्या, तर त्यातल्या 99% निंगडी आहेत त्या जगल्यात. म्हणजे इकडे ॲक्च्युली कसं कुंपण घालायला लागायचं दरवर्षी, तर आता हे कसं या निंगडी मोठ्या झाल्या, हे कुंपण रेडीमेड झालं. मग आता ह्या दरवर्षी काय इकडे बघायला नको आहे. तर असं हे आता आपलं छान असं निंगडीचं कुंपण पण झालेलं आहे. नाही तर इकडे बघता ना साड्या लावल्यात, तशा साड्या लावायला लागतात गुरं वगैरे येऊ नये म्हणूनसाठी. आणि ह्या इकडे आहेत तुरी, तुरीची झाडं आईने बरीचशी ठोकलेत, म्हणजे बिया भरपूर ठोकल्यात. आता त्याला फुलं वगैरे येतील आणि मग तुरी धरतील. साधारण मला वाटतं जानेवारीमध्ये वगैरे आपल्याला तुरीची भाजी पण खायला मिळेल. तर असा हा आपला घराजवळचा शेतीचा परिसर आहे. आणि इकडे <laughs> हा बघ, हा चिबूडचा वेल आहे. अजून चिबूड काय मेलेला नाही, चिबूड काय धरणार नाही त्याला, पण वेल अजून आहे. आणि इकडे या बाजूस बघाल ना तर इकडे या साईडला एक रातांबीचं फांद कशी काय तुटली काय माहिती, हे वाऱ्याने झालं असेल बहुतेक. इथेही बघताय का, तर हे आहे रातांबी. आता हे रातांबीचं झाड होतं आहे की नाही होतं आहे बघायला लागेल, कारण याला ढेरी वगैरे काय आले नाही अजून. बघूया कसं कसं होतं आहे. आणि इकडच्या बाजूस पण तीन किंवा चार झाडं लावलेली रातांबीची. हे बघा, त्यातलं हे एक आहे, हे चांगलं झालं आहे. आणि इथे मध्ये कुठेतरी एक आहे, त्याची खूप छोटं आहे, ते दिसत पण नाही पटकन. पण इथे लास्ट टाईमला आलो तेव्हा ते बघितलं होतं. हे बघा, इथं एक आहे आणि एक कुठेतरी त्या बाजूस आहे. अशी तीन झाडं आहेत रातांबीची. आता हे आपल्याला प्रॉपर साफ करून घ्यायचं. इथे दारची भाजी होती, त्या दारच्या भाजीला आता बिया वगैरे आल्यात बघा. तर हे जे दिसतंय ना हे बिया आहेत. तर हे पुढच्या वेळेस इथं जरी पेरलं नाही तरी दारची भाजी आपोआपच येणार आहे. चला मंडळी, कलमं तर मस्त आहेत. आई बोलली छान झालेत, पण जरा स्वतः बघितलं की भारी वाटतं. <laughs> तर कलमं बघून झालेत. आणि आयुष्यात नेहमी सांगतो मंडळी, स्वतःकडे बघा, कधी पण स्वतःच्या परिस्थितीवर लक्ष देऊन पुढे जायचा प्रयत्न करा. आयुष्यात खूप पुढे जायचं सर्वांना, पण कसं आहे, कमीपणा कधी वाटून घ्यायचं नाही. एक एक गोष्ट आरामात करूया ना. आता आपल्याकडे जर पैसा नसेल तर अचानक कुठून येणार नाही आहे, कारण आपण कष्टानेच पैसा कमवणार तेव्हाच येणार आहे तो. त्यामुळं आपल्याला जेवढं होईल तेवढंच करायचं. तर घराचं काम आपल्याला चालू करायचंच आहे, त्याच्यानंतर मग बघू. ॲक्च्युली घर कसं बांधणार आहे, काय बांधणार आहे, त्याचा प्लॅनिंग अजून फायनल स्टेजला आहे. तो सांगेन तुम्हाला, जसं जसं डेव्हलप होईल तसं तसं सांगेन. तर आई करिंदे भाजले काय? करिंदे दोन भाजत ठेवलेले आणि मी फेरफटका मारून आलो. आईने यावर्षी वंडा केला आहे तो एकदम फास्ट केला आहे, म्हणजे प्रॉपर लावले नाही आहेत.
एवढा म्हणजे दरवेळेस असतात ना, पण आहेत काय 10-12 तरी टाकलेच काय बुंदे?
10-12 जास्त आहेत रे, मेहनतीच नाही आहे.
जास्त आहे. आम्ही मेहनतीने नाही केलेला एवढा, कारण जेव्हा लावला तेव्हा पाऊसच बराच होता, मग तेव्हा काय करताच आला नाही.
नाही तर माझा मूडच नाही.
आणि यावर्षी रताळी पण जास्त भेटली नाही. आई म्हणते काय मजाच नाही आली. घर बांधल्यानंतर ह्यातलं काही चेंजेस होणार नाही. पाठची बाजू आपल्याला अशीच्या अशी ठेवायची आहे. घर जे आहे तेवढंच असणार आहे, काय त्याच्यात काय असं मोठं घर करणार नाही आहे. गावाकडचं घर एकट्यापुरतं, त्यामुळं एवढं काय नाही. कधी आल्या तर बहिणी येतील, कधी माझे मित्र पाहुणे रावणे, तेवढंच. त्यामुळं असं काय मोठं घर करायचं नाही मला. जे काय आहे त्याच्यातच ॲडजस्टमेंट करून आपल्याला करायचं आहे. फक्त सगळ्यांसाठी पक्कं घर, <laughs> कारण किती म्हटलं तरी मातीच्या घराला कच्चं घर मानलं जातं ना, त्यामुळं मग पक्कं घर आपल्याला करायचं आहे लवकरात लवकर. म्हणजे होळीच्या अगोदर प्रयत्न असणार आहे या घरात एंट्री करायचा. बाकी सगळं बघूया कसं कसं होतं आहे ते. मग असे दोन करिंदे भेटले होते, तर त्या आईला सांगितले भाज, ते भाजला एकदम मजबूत भाजला नाहीत, भुजागले काय काय थोडेसे या बाजून. जास्त करपलेले असतील तरी ते छान लागतात. बऱ्याच जणांच्या आठवणी असतील, थंडीमध्ये शेकोटी करायची आणि त्याच्यामध्ये बटाटे टाकायचे आणि भाजून खायचे. तसे असे करंदे पण भाजून खातात, मस्त लागतात, ऑर्गॅनिक एकदम. चला म्हणजे करिंदा खाऊन झाला आहे, मस्त भाजून खाल्ला करिंदा. आणि आता थोडं आम्ही आई पण आहे सोबत, काकीकडे चाललो आहे, कारण बरेच दिवस झाले काकीकडे पण जाणं झालं नाही, कारण पम्या होता तेव्हा गेलेलो आणि मग नंतर म्हणेल पम्या असतो तेव्हाच येतो, त्यामुळे म्हटलं काकीकडे पण जरा राऊंड मारून येऊया गोधडीत. <laughs> ही पूर्ण आमची असतवाडी. इकडे वरती रामादाचं दुकान, तिकडे सुभाष बाबांचं घर आहे, इकडे आमचं घर. आणि हा जो खालचा परिसर आहे ना, याला बोलतात गोधडी. त्या एरियाचं नावच आहे गोधडी. तर गंग्याचं घर येतं गोधडीमध्ये आणि तिथून खाली वाघदरेवर जायला शॉर्टकट आहे. आणि दुपारची वेळ आहे, अशा वेळेस आहे ना वाटेने चालताना थोडं लक्ष द्यायचं, कारण जनावरं वगैरे आहेत ना अशी वाटेवरती येऊन ऊन खात असतात, तर ती थोडी काळजी घ्यायची. चला मंडळी, काय काय गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करणं गरजेचे असतात, तर तसंच थोडंफार म्हटलं शेअर करावं. घराचं काम काढलं आहे, चालू करेन तेव्हा अपडेट देईनच थोड्याफार, कारण तेव्हा परत गावाला येणार आहे, तेव्हा मला वाटतं ऑफिशियल सुट्टी घ्यावी लागेल. आता कसं आहे, सुट्टी नसते, मॅनेज करत असतो मी.
गावावरूनच थोडंफार काम. पण जेव्हा घर चालू होईल तेव्हा कदाचित सुट्टी होईल. आणि तिकडे पण बरीचशी काहीतरी कामं सुरू आहेत बॅकग्राऊंडमध्ये. कसं आहे माहिती आहे का मंडळी, बऱ्याचशा मला कमेंट येतात की तू काय करतो. ॲक्च्युली कसं होतं की आपण काय करतो ते आपल्यालाच माहिती असतं. त्यामुळं मध्ये मी एक दोन व्हिडिओ केले होते माझं काम काय किंवा काय काय. कधी कधी लोकांना पटतं, काही लोकांना नाही पटत, कारण भरोसाच होत नाही लोकांना की मी जॉब करतो, प्लस मी व्हिडिओ शूट एडिट मीच करतो, त्याच्यानंतर गावाला पण मीच असतो, मुंबईला पण मीच असतो. या सगळ्या गोष्टी पटत नाहीत. बऱ्याच जणांना वाटतं मी फक्त शूट करतो आणि त्याच्यातून खुश आहे. म्हणजे यूट्यूबवरती पैसा कमवणं असं काही मोठं खाऊ नाही आहे, पटकन काही पैसे येत नाहीत किंवा त्याच्यावरती काय तुम्हाला कोणी पण असा उठसूट पैसे देत नाही. त्यामुळे मनातून हे काढून टाका की प्रत्येक यूट्यूबर हा यूट्यूबवरती डिपेंड असतो. आता मी गेले मला वाटतं 20 एक दिवस तरी व्हिडिओ टाकली नव्हती, तेव्हा कोणी नोट नाही केलं की ह्याचं अर्निंग काय असेल. <laughs> विचार करा थोडासा, कधी कधी विचार करा. नाही जमलेलं मला, कारण ऑफिसची कामं होती. मी भात कापणीनंतर मुंबईला गेलो. अच्छा, आता साधारण 20 दिवस तरी मी व्हिडिओज टाकली नव्हती. आता ह्याची कारणं मला माहिती आहेत की मला तेव्हा काम इम्पॉर्टंट होतं, तेव्हा मग यूट्यूबवरती व्हिडिओ करता आल्याच नाहीत. हां, पण जेव्हा जेव्हा जमतं, माझं ॲक्च्युली गावावरती प्रेम आहे, त्यामुळं मग जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा गावाला येतो. आणि पुढे पाठी मग कदाचित शनिवार रविवार मी गावालाच असेन असं थोडंसं टार्गेट आहे. बघूया कसं कसं होतं आहे. त्यामुळं आपण जे करतो आपल्याला माहिती असतं, त्यामुळं आपल्यासोबत खुश राहायचं. जग काय बोलणारच आहे, चांगलं करा वाईट करा. तात्यानी मगाशी आवाज तर दिला होता, काय माहिती घरी आहेत की आता. होय तात्या ना,
तिथे कोण साथ
हेच होते, त्यांना दिला आवाज. गेले कुठं? काकीन सुकटा बिकटा बरीच आणला नाहीत संगमेश्वरात ना का? दारावर आलेलं काय जाऊला इकडं. हे काय आहे? नाही हे काय? हे बोंबील. हे काय ढोमा? काय ढोमा बाल्या इकडे भात सुकतंय. काय करता हो?
हा इकडं साफसफाई.
काय करता? कसली?
अरे हा आता कसला नको पावसाचा
कशाला?
ओपन पाहिजे ना इकडे सगळा.
हां हां मोकला होय तर आम्हाला पार्टी करायची असते.
मग कालोख दिसतो.
होय होय.
अरे अंजली केवढं कशाचं चावलं.
कुठं होतं?
अरे एवढं मोठं वाज्याचं
हा प्लास्टिक
हां,
ह्या प्लास्टिकला होतं.
चावलं ना मला.
हबक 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 माश्या.
त्याच्या आतमध्ये खर्ट केला होता काय?
होय ना, हबक हबक केवढं तो. अरे काय याकच ना मग.
ते अंडी बघ किती आहेत ती अंडी बघ.
हां
हे बघ.
होय.
असं चावलं ना मला इथे.
हा चावलं. आणि बारकी बारकी बघ किती बनवली नाही ती बघ. एक हे बघ.
छोटी छोटी
चावलं ना तो.
म्हणजे माशा लय बेकार,
मग इथं टाकली जल्ली कितीतरी.
गांजीलच्या माशा.
मग झालं.
इथं काय?
हा सुचला असेल.
तर
हो, हा चावलं इथं तर. हो, इथं चावलं. हो, इथं चावलं.
मग
जोरात चावली ती येल रशी सोडताना.
इथं.
आहे काय म्हणते इथं बसला होता
केलत.
कुठं? हां
याला म्हणताय कोण ग सुनीता? बघ
हां,
बघ तर केलत.
कुठं इथं बसला होता?
इथे.
हा, इथं पाठी बसला होता
होय.
अरे आम्ही भोरं बसलो होतो तर घरात येत होतो.
दरवाजात. हां
मी लीलाबाई इथं तो आला आणि कट्ट्यावर 2 टोमॅटो ठेवले होते.
हां
त्यानं उचलला.
त्या तिकडे लक्ष होता.
हां हां आणि
हा एक उचलला आणि इथं बसला आणि वागता मी लीलाबाई केलत्यान माझा टोमॅटो नेला <laughs>
हां
तर घरात ना शिरलं.
कट्ट्यावर नाही.
मला वाटलं माजरू.
घरात येऊन आता. हां
हिनं बघितला. आता हिनं सांगायचं नाही मला.
अरे मला वाटलं तुझं माजरू आहे असेल.
चला मंडळी, काकीकडून आलेलो आहे घरी. तर आता परत कामाला लागायचं आहे. चला गावाकडे आलो आहे. गावाकडचं थोडंसं धावपळीचे दिवस आहेत, कारण घराचं काम करायचं म्हटलं की त्याच्या अगोदरची धावपळ आलीच. तर तुमच्याबरोबर म्हटलं थोडंसं सांगावं, त्यासाठी हा खास व्हिडिओ केला होता. व्हिडिओमध्ये आपण शेतात पण गेलो होता, काकीकडे पण गेलेलो, काकीला पण भेटून आलो. तिकडे काय काय गप्पा गोष्टी चाललेल्या <laughs> आणि फायनली आता घरी आलो आहे. तर चला मंडळी, आता पुरतं तरी थांबू येते. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.